जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय! भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. रमेश भाऊ, तुम आगे बढ़ो! पप्पू दादा, तुम आगे बढ़ो!
साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त राहाता शिर्डी मोटरसायकल रॅली मोठ्या उत्साहात पार पडली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राहाता ते शिर्डी दरम्यान भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. रॅलीपूर्वी राहाता येथील वीरभद्र मंदिरासमोर रमेश वायदंडे, पप्पूभाऊ बनसोडे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, छोटे बापू दत्ता कोते आदींसह समाज बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज व लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अभिवादन करून पुष्पहार अर्पण केले. या रॅलीला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून या जयंतीनिमित्त अबालवृद्ध, महिला भगिनी आणि युवकांनी शेकडोंच्या संख्येनं उपस्थित राहून लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा जयघोष करत जय जयकार केला. या जयंतीनिमित्त तालुक्यातील सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून जयंतीनिमित्त अण्णाभाऊंच्या कार्याचा आढावा सांगत शुभेच्छा दिल्या.
आज ह्या ठिकाणी खूप आनंदाचा मोठा क्षण आहे. आज आपले साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे साहेबांच्या जयंतीनिमित्ताने सर्व इथं भरपूर तळागाळाचे गोरगरीब कार्यकर्ते जमले आहे. रमेश भाऊंनी ही चळवळ करून सगळे एक एक गावातले माणसं जोडण्याचं जे काम केलेलं आहे, मी प्रथम त्यांचा आभार मानतो आणि जे या कार्यक्रमाला सर्वांचा आभार मानतो आणि एकच अपेक्षा करतो की साहित्यरत्न च्या ऐवजी भारतरत्न पुरस्कार कसा होईल त्यांना, यासाठी सर्वांनी कसा प्रयत्न करावा.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा.
आणि आजपर्यंत आपण ह्या लोकांची आपण जयंती करतो, पुण्यतिथी करतो, पण त्यांनी काय कार्य केलेले हे सर्वांच्या मनात रुचलं पाहिजे. सर्वांच्या मनात रुचलं पाहिजे का त्यांनी किती अडचणीमध्ये किती कष्ट करून, म्हणजे आपण म्हणतो रक्ताचे घोट पेल्यासारखे काम करून एवढ्या मोठ्या समाजात सर्वांना मानाचं स्थान मिळवून दिलेलं आहे समाजाला. तर आपण जुन्या काळात बघितलं तर समाजावर किती अत्याचार व्हायचा. तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि लोकशाही शाहीर आण्णाभाऊ साठेंच्या प्रयत्नामुळे आज सर्वजण आपण समान अधिकार प्राप्त केलेला आहे आणि बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या झाले. मी या सर्वांच्या अभिनंदन अभिवादन करतो यांना राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्षाच्या वतीने. त्या निमित्ताने मी सर्वांना आभार मानतो आणि आमचे रमेश भाऊंचे फार फार आभार मानतो. आज आमचे पप्पू भैया बनसुडे प्रत्येक वेळा माझ्या पाठीशी उभे राहत्या भावासारखे, मी त्यांचे बी आभार मानतो. आमचे मित्र वर्गमित्र दत्तू भाऊ कोते आणि इथं बरेचसे लोक आहे आमचे गोसावी साहेब आहे, बनसोडे साहेब आहे, मी सर्वांचे आभार मानतो आणि असेच सर्वांना एकत्र आणून काय गोरगरिबासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येईल याची सर्वांनी वाटचाल करावं एवढीच अपेक्षा करतो.
शहरामध्ये लोकसाहित्य अण्णाभाऊ साठे महामानवाच्या जयंतीच्या निमित्तानं राहता शहरातून भव्य अशी मिरवणूक आत्तापर्यंत कधी न निघलेली, मोटरसायकली असेल, फोर व्हीलर असेल, अनेक महिलांसहित, लहान मुलांसहित, वरिष्ठ युवक या सर्वांनी एक अण्णाभाऊ साठेंचा एक स्वाभिमान अभिमान भारतभर जगभर ज्यांनी नाव उंचावलं या समाजाचं, या समाजाचे लेणं लागतं म्हणून आज त्या जयंतीच्या निमित्तानं अण्णाभाऊ साठे एक छोटंसं गिफ्ट म्हणून आज त्यांना आपण आठवण करण्याची साठी हा सर्व समाज इथं सर्व महिला आणि युवकांसहित इथं जमा झालेला आहे. राजा वीरभद्राच्या मंदिराच्या साक्षीने आज इथून ही रॅली निघणार आहे. भव्य अशी रॅली आहे. या रॅलीचं नेतृत्व रमेश भाऊ असतील वायदंडे आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी पप्पू भाऊ बनसोडे, अनेक मान्यवर आहेत. मला त्यांची नावं माहीत नाही, पण मला त्यांनी कार्यक्रमाला आवर्जून बोलवलं. प्रथमतः मी त्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो, कारण मी एक छोटा कार्यकर्ता आहे, राहत्यात मी पहिल्यांदा आलेलो आहे. तर या समाजाने आपल्याला एक मान सन्मान दिलेला आहे, त्यांचं खूप खूप पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. आणि इथून जी रॅली निघणार आहे शिर्डीत त्याचा शेवट होणार आहे मातंग समाजाच्या आपल्या ज्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीमध्ये, तर याचं राहता शहराला पण प्रदर्शन एक दर्शन चांगलं मिळणार आहे आणि शिर्डी शहरात पण एक चांगलं नगरमानमार रोडनी पण एक दर्शन मिळणार आहे. भविष्यात आतापर्यंत ती एवढी मोठी कधी रॅली बघितली नाही मी माझ्या 40 वर्षामध्ये पहिल्यांदी ही रॅली बघतोय. आनंद वाटतो की एक समाजाचा किती आनंद असावा त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. त्यांचं राजा वीरभद्राच्या चरणी आणि साईंच्या चरणी या समाजाची आर्थिक उन्नती हो, भरभराट हो आणि साईबाबा त्यांना सगळ्यांना आर्थिक सक्षम करो एवढी साईचरणी प्रार्थना करतो. आणि या अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं या समाजाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महामानवांना त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये राहत्या शहरातून चालू झालेला आहे. त्या माध्यमातून आज आमचे RPIचे रमेश भाऊ वायदंडे, मातंग आघाडी जिल्हाध्यक्ष यांच्या नियोजनाखाली आज भव्य दिव्य अशी राहता शहरातून मोटरसायकल रॅली निघून ही शिर्डी शहरामध्ये जाऊन समाप्त होणार आहे. ही झाल्यानंतर मोठं भव्य आणि दिव्य असं मिरवणुकीचं आयोजन या ठिकाणी रमेश भाऊच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आज प्रामुख्याने आमचे किरण भाऊ हजारे असतील, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे असतील, आमचे तालुका अध्यक्ष धनुभाऊ निकाळे असतील व आपण सर्वांना परिचित असलेले परिसरामध्ये असे छोटे बाप्पू, पण काही दिवसांनी ते मोठे होणारच आहे, आमचे लाडके बाप्पू, त्याचप्रमाणे आलेले सर्व मान्यवर, आमचे परममित्र श्यामभाऊ गोसावी हे पण या ठिकाणी उपस्थित आहे. तरी या ठिकाणी आलेले सर्व तोलामोलाचे सर्वच मान्यवर आहेत. त्या कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर मी माफी मागतो, पण सर्वांनी जे आज रमेश भाऊ माग उभे राहून जी ताकद दाखवली व सर्वांनी जो आज उत्साह दाखवलेला आहे जयंतीचा, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे आणि आल्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, निधच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
भव्य दिव्य रॅलीचे असे आयोजन केलेले होते, तरी सर्व समाज बांधव या ठिकाणी जमलेला आहे. 18 पकड जाती निर्माण करून स्वराज्य स्थापन करणारे माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांची विचार वारसा धरून आम्ही राहता ते शिर्डी भव्य दिव्य रॅलीचे असे आयोजन केलेले आहे. तरी या रॅलीमध्ये सर्व महिला व सर्व समाज बांधव त्या ठिकाणी पप्पू भाऊ बनसोडे, संदीप भाऊ सोनवणे, किरण भाऊ आजारे, बापू, छोटे बापू असतील, या ठिकाणी सर्वजण मान्यवर उपस्थित मान देऊन त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि सर्व समाज बांधव माझ्या पाठीमागं आहे. आज खरोखर आनंद वाटतो नाही का. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय लहुजी. आज शिर्डी येथे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती आयोजित करण्यात आले. त्याचे आयोजित करते आपले रमेश भाऊ वायदंडे साहेब. आम्हाला एका दिवसा एका रात्रीमध्ये मी 12 गाड्या आणू शकलो. रमेश भाऊ, तुमच्या पाठीमागं आमचे सर, माझे मामा इथे नगर उपाध्यक्ष मंगेश त्रिभुवन, मी तुमच्यासाठी, तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमचं ना एवढं काम करू. अनाधनानं तुम्हाला सांगतो बाई, महिला आलेल्या आहे माझ्या एका शब्दावर, इकडून एका शब्दावर एवढे एवढे लोक आलेले आहे. आमचे भाई आपले खैरनार साहेब असन, काय असन, तुमच्या सुखादुखामध्ये तुम्ही आम्हाला सांगा. तोफाची आपण अशी रिंक लागून टाकू वैजापूर तालुक्यापासून तर शिर्डीपर्यंत असं. आणि तुम्हाला थोडं शुभेच्छा देतो, थांबतो. जय लहुजी.
ऑगस्ट साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती आमचे रमेश भाऊ वायदंडे यांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये राहता ते शिर्डी या ठिकाणी मोठी रॅली आयोजित केली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि बराचसा मित्रमंडळ खेड्यापाड्यातून आलेले सर्व कार्यकर्त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. असेच सपोर्ट आमच्या भाऊच्या पाठीमागं असला पाहिजे आणि जे काही तुमचे काम अडले असन ते असे निसंकोचपणे गरज पडली त्यावेळेस फोन करून आम्हाला विचारलं पाहिजे, भाऊला विचारलं पाहिजे का आमच्या समस्या आहे, या समस्या सांगून त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि इथून पुढं असेच कार्यक्रमाचे नियोजन होत राहील, तरी असा सपोर्ट आमच्या मागं असला पाहिजे एवढीच अपेक्षा करतो. आणि आलेल्या सर्व महिला, पुरुष, खेडोपाड्यामधून पावसामध्ये जे कामं कष्ट करणारे मुलं जे आपले काम सोडून आले त्यांचेही हार्दिक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय लहुजी, जय भीम, जय अण्णा, जय शिवराय. डॉक्टर.
शिर्डी राहता येथे
रमेशजी वायदंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जो भव्य दिव्य रॅलीचं नियोजन केलेलं आहे, त्यांना सर्वप्रथम मी लहुजी टायगर सेनातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि यापुढेही लहुजी टायगर सेना, मी संस्थापक अध्यक्ष आकाश बागुल, यापुढेही त्यांच्यासोबत एक लहाना भाऊ मोठा भाऊ जे समजतील त्या पद्धतीनं त्यांच्यासोबत राहू. आणि आम्ही दीपकजी खैरनार आणि राहुल भाऊ, आपले पेटारे साहेब यांनी जे वैजापूरपासून ज्या 12 गाड्या आणि काही मोटरसायकलींचं नियोजन करून इथपर्यंत रमेश भाऊ वायदंडे यांच्या पाठीशी उभा राहिले, त्यांनी जो ताफा या ठिकाणी आणला, त्यांनाही मी जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. यापुढे आम्ही रमेश भाऊ वायदंडे सोबत काम करू आणि त्यांचाही आम्हालाही पाठिंबा मिळेल याची अपेक्षाही ठेवतो. ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो, आया बहिणीवरती अन्याय होतो, बलात्कार होतात आणि सर्वप्रथम जो समाज आपला व्यसनाकडे चाललाय तो व्यसनातून कसा बाहेर पडल त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे, यासाठी मी त्यांना दोन शब्द सांगतोय का त्यांनी व्यसनातून जो समाज पुढे मागे चाललाय तो पुढे नेण्याचं काम करावा आणि आमच्याही सोबत त्यांनी काम करावं, यांना मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णा.
साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम. आज या ठिकाणी राहता शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने आज रॅलीचं नियोजन करून शिर्डी शहरामध्ये एक मोठा मिरवणुकीचा सोहळा पार पडणार आहे. हा सोहळा पार पडत असताना समाजाचा भूषण, सर्व समाज बांधवांना आदर असणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी ज्याप्रमाणे फक्त महाराष्ट्रात नाही, संपूर्ण भारतात नाही, तर संपूर्ण देशामध्ये जगावर अधिराज्य गाजवलं आपल्या समाजाच्या वतीने. परदेशामध्ये छत्रपतींचा पोवाडा म्हणणारे फक्त डॉक्टर भारतरत्न या ठिकाणी भारतरत्न म्हटलं तरी कमी पडणार असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि त्यांनी परदेशामध्ये छत्रपतींचा पहिला पोवाडा गायला होता. हा इतिहास आहे. परदेशामध्ये जर कुणाचा पुतळा असेल तर तो लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आहे. आणि त्या 1.5 दिवस गेलेला शाळेत हा व्यक्ती समाजाला प्रबोधन करू शकतो, साहित्यिक होऊ शकतो, हा इतिहास आपल्याला घडलेला आहे. आणि त्याप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जर आपण प्रश्न केलं तर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण आपला अशिक्षित समाज सुशिक्षित होऊन आज चांगल्या पदावर आपण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज आपल्याला संविधानामुळे अधिकार मिळालेला आहे. आज गावात सरपंच बी आपला होत असेल तो संविधानाचा अधिकार आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. पण ज्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी त्यांना गुरु मानलं होतं, अशी व्यक्तिमत्व आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये सामावलं गेलं पाहिजे. म्हणून आज या जयंतीच्या निमित्ताने ज्याप्रमाणे या ठिकाणी रमेशदादा वायदंडे आणि पप्पूदादा बनसोड यांनी नियोजन केलं आहे, त्यांच्या हाकेला साथ देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहे. इथून पुढे कुठलाही काळ असेल तर आपण मोठ्या शक्तीने या दोघा भावांच्या मागे उभं राहायचंय. हीच आपली एकी असणार आहे. पंचमुठीची एक जर असली तर निश्चितपणे आपण चांगल्याचा मुकाबला करू शकतो. आपल्यामध्ये जर आपलं आरक्षण कुणी जर हिरावून घेत असेल तर निश्चितपणे त्याचा विरोध आपण करूया. आणि या ठिकाणी आजच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना एकच आव्हान करूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही साहित्यिक अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
वैजापूर तालुक्यातून आलेली आहे. डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. तसंच आज मला इतका आनंद होत आहे की राहते गावामध्ये मी पहिल्यांदा येऊन ही रॅली बघते, निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठ्यांचा.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.